नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मीरा गावठण येथे आज कविता भोये यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे मोठ्या जल्लोषात उद्घाटन झाले. मीरा गावठण येथे आज भाजपच्या माजी मंडळाध्यक्षा व महिला कार्यकर्ता कविता भोये यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार नरेंद्र मेहता यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपचे स्थानिक पदाधिकारी, माजी नगरसेवक व नेते अनिल भोसले, अनिल थाटे, तुषार पारधी, सचिन म्हात्रे व माजी महापौर ज्योत्स्ना हसनाळे यांच्या उपस्थितीत व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन झालं. या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्ताने आमदार नरेंद्र मेहता यांची काय प्रतिक्रिया होती, तसेच भाजप पदाधिकाऱ्यांचं काय मत आहे ते जाणून घेऊया. आज मीरा गावठणमध्ये भाजपच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. या ठिकाणी नागरिकांच्या अनेक समस्या आहेत, तसेच पक्षबांधणी देखील कमकुवत आहे, याबद्दल काय सांगाल?
दे- देशातली सर्वात मोठी संघटना ही भारतीय जनता पार्टी आहे आणि संघटना सर्वात मोठी आहे की अनेक लोकांचा विश्वास कोणावर असेल तर ते नरेंद्र मोदीच्या नेतृत्वामध्ये काम करणारी भारतीय जनता पार्टी. आणि हा प्रत्येक कार्यकर्ता जो भारतीय जनता पक्षाचा हा काम करणारा कार्यकर्ता आहे आणि कामाला न्याय देण्यासाठी कार्यालय असणं गरजेचं असतो. या शहरामध्ये विविध ठिकाणी कार्यालय केले जातात आणि या वॉर्डमध्ये चारही नगरसेवक आमचे आहेत. उदाहरण तर स्वाभाविक आहे की इकडची जनतेची समस्या सोडवणं हाही सुद्धा आमचं कर्तव्य आहे. त्या दिशेने आज कविता भोईर मॅडम यांनी एक कार्यालय उद्घाटन केलं आहे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांना मी शुभेच्छा देतो.
पक्षबांधणी कधीपर्यंत करणार?
पक्षबांधणी हा भारतीय जनता पक्षाकडे थांबत नाही. माणूस जन्माला आला कल म्हणजे आपण एक म्हण आहे, कल हम रहणार आहे पार्टी तू रहने वाली आहे. म्हणजे उद्या आम्ही राहिलो नाही राहिलो तरी संघटना बांधणी सातत्याने चालूच राहणार आहे. तर हे संघटना बांधणी कधीही थांबत नाही, आजही करतो, उद्याही करतो आणि परवाही करणार.
आज मीरा गावठणमध्ये भाजपच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आमदार नरेंद्र मेहता यांनी देखील या उद्घाटनाला हजेरी लावली. काय सांगाल?
आज म- माझ्या प्रभाग क्रमांक चौदामध्ये महाजनवाडी इथे भारतीय जनता पार्टीचं कार्यालयाचं उ- उद्घाटन झालेलं आहे नरेंद्र मेहता यांच्या हस्ते. आणि जे आम्ही पा पक्ष वाढवण्यासाठी जे कार्य करणार आणि लोकांच्या जे समस्या असणार त्या या कार्यालयाच्या माध्यमातून सोडवण्याची अ, हे क पूर्णपणे ताकद लावणार, जेही असणार ते पूर्णपणे करून देणार काम.
आजपासून तुमचं कार्यालय सुरू झालं, महिलांची साथ तुम्हाला कशा प्रकारे मिळत आहे?
हम्म. महिलांची साथ खूप चांगल्या प्रमाणे आहे. महिलांचं जेही आहे आजपर्यंत मी माझ्या मंडळाच्या तर्फे, पक्षाच्या तर्फे जेही महिलांच्या समस्या आहेत त्या सगळ्या सोडवलेल्या आहेत. त्यांच्या लाडली बहिणी योजना त्यांच्यातही महिलांचे मला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि ते मी त्यांना परिपूर्ण करून दिलेलं आहे.
आज मीरा गावमध्ये भाजप कार्यालयाचं उद्घाटन होत आहे, काय सांगाल?
आज आपल्या काश्मीरा परिसरामध्ये, गावठाण या परिसरामध्ये म्हणजे हिरोकोपासून डीबी रिअल्टीपर्यंत आता बराचसा नवीन परिसर या ठिकाणी डेव्हलप होत चालला आहे. तर गावामध्ये एक आमचं आपले नगरसेवक आहेत सुजाता पारदे मॅडम, सुजा तुषार पारदे, त्यांचं कार्यालय आहे. पण हायवे पट्ट्यामध्ये हायवे पट्ट्यामध्ये म्हणजे पोलीस काशीमिरा पोलीस स्टेशन डीबी रिअल्टी पण एक ते कार्यालयाची आवश्यकता होती आणि काही समस्या लोकांच्या असतील त्यांना काश्मीरला नागरिकांना किंवा मतदार जे असतील त्यांना लांब यायला लागत होतं. तर त्यामुळून या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीचं कार्यालय चालू करतोय.
आज मीरा गावठणमध्ये भाजप कार्यालयाचं उद्घाटन होत आहे आणि या ठिकाणी भाजप पक्षाची महिला महिलांची जी पक्षबांधणी आहे ती कशा प्रकारे होणार यापुढे?
आज महाजनवाडी येथे भारतीय जनता पार्टीचा काशीमिरा मंडळ अध्यक्षा यांच्या कविता भोये यांच्यातर्फे या ठिकाणी भाजपा कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. सन्माननीय आमदार नरेंद्र मेहताजी यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन होणार आहे. सर्व या ठिकाणी जिल्ह्याचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या ऑफिसमधून महिला बांधणी अतिशय चांगल्या पद्धतीने होणार आहे. कविता भोये या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करत आहे. तसेच ह्या विभागामध्ये असलेल्या आमच्या नगरसेविका सुजाता पारधी आणि इतर आमच्या महिला कार्यकर्त्या आहेत यांचं संघटन अतिशय चांगलं आहे. ज्या इथल्या गोरगरीब जनतेला भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करणार आहेत.
येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, त्या निवडणुकीच्या दृष्टीने हे भाजप कार्यालयाचं किती महत्त्वाचं आहे?
निवडणुकीच्या दृष्टीनेच हे कार्यालय आहे असं नाही, कायमस्वरूपी हे कार्यालय राहणार आहे. कारण या ठिकाणी आपल्या पक्षाच्या भाजपा पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचं संघटन करण्यासाठी हा आपण कार्यालय ओपनिंग केलेला आहे. आणि शिवाय या काशीमिरा विभागामधील जनसंपर्क वाढावा आणि कार्यकर्त्यांची मोर्चे बांधणी आणि इलेक्शनच्या दृष्टिकोनातून सुद्धा संपर्क करण्यासाठी हे कार्यालय फार महत्त्वाचं ठरणार आहे.
आज मीरा गावठणमध्ये पक्ष कार्यालयाचं उद्घाटन होत आहे आणि यापुढे भाजपची जी पक्षबांधणी आहे ती कशा प्रकारे असणार आहे या परिसरात?
नक्कीच आज मी ॲडव्हान्समध्ये कविता भोयेंना ऑफिस उद्घाटनाच्या शुभेच्छा देतो आणि मीरा गावठण परिसरामध्ये नवीन भाजपा कार्यालयाचं मंडळाध्यक्ष आज त्यांचं पद मंडळाध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली ते काम होईल. त्याचबरोबर थोड्याच वेळात आपल्या शहराचे आमदार श्री नरेंद्र मेहताजी येत आहेत उद्घाटनासाठी, त्याचबरोबर रवी व्यासजी येत आहेत आणि जिल्हाध्यक्ष येत आहेत.
जिल्हा अध्यक्ष येतात, त्यांच्या अध्यक्षतेखाली आज ओपनिंग इथे होणार आहे आणि इथे सर्व नगरसेवक, भारतीय जनता पार्टीची सर्व टीम इथे उप- उपस्थितीमध्ये इथे उद्घाटनाचं कार्य पार पाडणार आहे.
सर, आज कविता भोये यांचं या ठिकाणी जनसंपर्क कार्यालय उघडण्यात आलेलं आहे. कशी अपेक्षा करता कविता भोये यांच्याकडून?
बा कविता भोये आमचे कट्टर कार्यकर्ते आहेत. गेल्या दहा पंधरा वर्षापासून ते भारतीय जनता पार्टीसाठी कार्य करत आहेत. कुठली अपेक्षा न ठेवता ते कार्य करत आहेत. आणि त्यांच्याकडून आमची हीच अपेक्षा आहे. खास करून कालच आम्ही त्या, मला वाटतं भोसले साहेब होतो, आम्ही तिघं बसलेलो, तेव्हा आम्ही तेच त्यांना सांगितलं की ऑफिस उघडणं हे सोपं असतं, कुठलं कार्यालय उघडणं हे कुठली मोठी गोष्ट नाही, पण त्या कार्यालय उघडल्यानंतर त्या कार्यालयात काम करणं हे महत्त्वाचं असतं. तर आमची अपेक्षा हीच असणार आहे की ह्या कार्यालयातनं जास्तीत जास्त का तिने त्यांनी कामं केली पाहिजेत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ती पोहोचली पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार केला पाहिजे.
महिलां महिलांमध्ये त्यांचं नाव आहे, सर्व महिला त्यांना कार्यकर्ता चांगल्या प्रकारचे आहेत म्हणून या ठिकाणी त्यांचं गुणगान करतात. तुम्ही कसं पाहता?
नाही नाही महिलांमध्ये मी तेच तुम्हाला बोललो, गेल्या दहा पंधरा वर्षापासून ते ॲक्टिव्हिटी करतायत आहेत, त्यामुळे त्यांचा एक संपर्क आहे, त्यांचा संपर्क एवढा दा-, दांडगा आहे की त्यामुळेच ते आज त्या ह्या पदावर आहे. ते माजी महिला अध्यक्ष पण होते आमच्या महिला मोर्चाच्या, त्यामुळे त्यांना जे प-, पक्षातर्फे जे जे देता आलं ते आम्ही दि-, दि-, दिलेले आहे. आणि बाकी जे तुमच्या मनातलं जे मी ओळखतो की ज्या काही गोष्टी पुढच्या आहेत ते जसं प-, आमचे महामंत्री, अ, भोसले साहेबांनी सांगितलं की आमच्या इकडे एक सर्वे होतो खास करून, आ-, आणि इलेक्शन हे खास करून मी बोलतो निवडणूक आहे, हे आमचं पक्षाचं पहिलं उद्दिष्ट असतो. जो जिंकणार उमेदवार आहे त्याला आम्ही तिकीट देतो आणि जिंकणार उमेदवार कोणीही असू दे, कार्य करणारे भरपूर कार्यकर्ते असतात, आ, म्हणजे का-, आपल्याकडे शंभर कार्यकर्ते असतील जे इच्छुक असतील, पण शेवटी जो कोण जिंकू शकतो, कोण त्या समीकरणात बसतो, त्या हिशोबाने पक्ष विचार करतो, सर्वे करतो आणि त्या हिशोबाने प-, कोर कमिटी डिसिजन घेतो आणि तो निर्णय घेतो. आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जे असतील, आमचे, अ, देवाभाऊ असतील आणि वा-, या इथले मीरा भाईंदरचे आमदार असतील आणि इथली कोर कमिटी खास करून हे निर्णय घेतील आणि जो निर्णय असेल तो आम्हाला सर्वांना मान्य असेल आणि जे पण लोक असतील त्यांच्या पाठी आम्ही पूर्ण भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठी उभे राहून त्यांचा आम्ही प्रचार प्रसार करणार.
गावठणमध्ये आज भाजप संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. हा संपूर्ण परिसर झोपडपट्टीने युक्त आहे. काय सांगाल, इथे कशा प्रकारे पुढे भाजपकडून काम होणार?
भारतीय जनता पार्टी काशीमीरा मंडळ प्रभाग चौदामध्ये ऑलरेडी आठ दहा ऑफिसेस आहेत सर्वांचे, अं, पण खास करून, अं, हा महाजनवाडीचा जो एरिया आहे जो मला वाटतं गेल्या एक तीन चार वर्षापासून जास्त व्यापक प्रमाणात वाढ झालेली आहे. इथे बिल्डिंग एरिया पण भरपूर वाढलेला आहे आणि गावातली पण प-, लोकसंख्या वाढलेली आहे. त्या कारणाने इथे ऑफिसची गरज होती. त्या उद्देशाने कविता भोये मॅडम हे आम्हाला आमचे महामंत्री जे भोसले साहेब आहेत यांच्याकडे एक त्यांनी एक आपली इच्छा व्यक्त प्रकट केलेली एक वर्षापूर्वीच की मग इथे ऑफिस या साईडला उघडतो म्हणून. त्या हिशोबाने मग ती रचना करून जेव्हा त्यांना भेट इथे ऑफिस भेटलं त्यानंतर ते इथलं आम्ही ऑफिस उघडलं. त्या कारण त्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीचे इथलं जास्तीत जास्त प्रमाणात लोकांच्या सहभागाचे लोकांची कामं आम्ही करण्याचं हे उद्दिष्ट आहे, त्यामुळे हे आम्ही ऑफिस उघडलं.
गेल्या काही दिवसांपासून इकडे शहरातील विकास कामं होत आहे. मांडवीपाडा असेल, काजूपाडा असेल, इथे विविध विकास कामं सुरू आहेत. मात्र शिवसेनेकडून याचं श्रेयवाद सुरू आहे, याबद्दल काय सांगाल?
नाही, त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथले लोकल स्थानिक आमदार जे आहेत आणि खास करून ते मंत्री आहेत प्रताप सरनाईक साहेब, आणि काही गोष्टी हे राज्य सरकार जरी युतीचं असलं आणि आमचे मुख्यमंत्री आहेत, म्हणजे ह्याचं श्रेय जरी ते घेत असले तर खरं श्रेय जर तुम्ही बघा घेतलं तर हे महायुतीचं श्रेय आहे आणि खास करून देवेंद्र फडणवीस जे आम्हाला आमचे मुख्यमंत्री आहे त्यांच्या, कारण की गेल्या तीन वर्षापासून स्थानिक निवडणुका नसल्यामुळे, महानगरपालिका अस्तित्वात नसल्यामुळे लोकप्रतिनिधी नाही, त्यामुळे जी पण कामं जी होतात महानगरपालिकेमार्फत जी कामं होतात ते आयुक्ताच्या निर्देशानुसार होतात आणि जी कामं राज्य सरकारच्या माध्यमातून होतात ते देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून होतात. मग ते प्रताप सरनाईक मंत्री असू दे किंवा आमचे लोकल आमदार तिकडचे वन फोर्टी फायचे नरेंद्र भाई त्यांच्या माध्यमातून होतात. आणि त्यात खास करून भारतीय जनता पार्टीचे इथले खास करून आमचे जे पण लोकप्रतिनिधी आहेत, मग आमचे जे नेते आहेत अनिल भोसले जे आहेत, सर्व नगरसेवक आहेत, आम्ही सर्व कार्यकर्ते आहेत, आमच्या माध्यमातून त्यांचा पाठपुरावा केला जातो. पण असा विषय असतो की खास करून स्थानिक आमदार असल्यामुळे काही गोष्टी प्रोटोकॉलमध्ये ते पुढे पुढे दिसतात. हे माझं हे वैयक्तिक मत आहे.